हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साड्या आणि त्यावरील प्रेम हे स्त्रियांचे कधीच संपणारे नाही. भारतात अनेक प्रकारच्या साड्या आहेत आणि प्रत्येक साडीची काही ना काही खासियत आहे. साड्यांमध्येही वेगवेगळे ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात आणि काही साड्या अशा असतात ज्या कधीही आउट ऑफ ट्रेंड होत नाहीत. सध्या तर कॉटन सिल्क, जरीवर्कच्या साड्या, सिल्कच्या साड्या आणि आधुनिक साड्यांचा ट्रेंड सर्वात जास्त पाहायला मिळतो. अशा साड्यांमध्ये भरपूर न्यू पॅटर्न मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. लग्न समारंभात, कार्यक्रमांमध्ये सिल्क आणि पैठणी साड्यांशिवाय लूक अपूर्णच वाटतो. कोणताही लग्न सोहळा पैठणी साडीशिवाय पूर्णच होत नाही. तर मैत्रिणींनो, लग्न सोहळ्यासाठी, सणावारासाठी किंवा कार्यक्रमांसाठी नवीन सिल्कची किंवा डिझायनर साडी घेणार असाल तर सध्याच्या लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन एकदा नक्की पहा. नंबर एक, सध्या अशा कस्तुरी कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. पारंपरिक जरी बॉर्डर साडीला असून साडीचा काठा कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये येतो. या साडीचे खास आकर्षण म्हणजे या साडीवर कस्तुरी एम्ब्रॉयडरी वर्क मल्टी कलरमध्ये केलेले आहे. या साड्या कॉटन सिल्कमध्ये असल्याने अगदी कम्फर्टेबल आहेत, स्किन फ्रेंडली आहेत आणि सुंदर डिझाईनच्या आहेत. पारंपरिक टचअपच्या पण थोड्या हटके डिझाईन वर्कमध्ये या साड्या डिझाईन केल्या आहेत. कॉटन सिल्क साड्यांचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही सणावारा नेसण्यासाठी नक्कीच ट्राय करू शकता. या अशा साड्यावर गोल्डन ज्वेलरी, ट्रेडिशनल ज्वेलरी तसेच टेम्पल ज्वेलरी अप्रतिम दिसते. नंबर दोन, सध्या अशा तुषार सिल्क साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साड्या प्लेन असून साडीचा बॉर्डर अतिशय सुंदर एम्ब्रॉयडरी विस्को थ्रेड वर्कचा आहे. साडीवर मल्टी कलर एम्ब्रॉयडरीचे वर्क असल्यामुळे या साड्या आणखीनच अट्रॅक्टिव्ह आणि रिच वाटतात. या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साडीमधील सर्वच कलर हे फ्रेश आणि ट्रेंडिंग आहेत. या साड्या तुम्ही कोणत्याही ऑकेजनला नेसण्यासाठी निवडू शकता. खूपच मॉडर्न आणि हाय क्लास दिसतात. नंबर तीन, सध्या सिल्क साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा टिश्यू पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सध्या न्यू लॉन्च झालेल्या आहेत. ही साडी फुल टिश्यू असून रिच आणि सॉफ्ट सिल्कमध्ये येते. या साडीवर एक वेगळीच प्रकारची शाईन आणि चकाकी असते. या साड्या नेसल्यावर रॉयल आणि हाय क्लास दिसतात. या साडीवर रिच वर्कचा ब्रोकेटचा ब्लाऊज पीसही मिळतो. साडीच्या पदराला गोंडेही दिलेला आहे. पैठणीमध्ये तेच तेच पॅटर्न पाहून कंटाळा आला असेल तर हा थोडा युनिक आणि स्टायलिश पॅटर्न तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. नंबर चार, सध्या अशा ऑम्ब्रे पॅटर्नच्या साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या तुषार सिल्कमध्ये असून गोटापट्टी लेसवर्कमध्ये आहेत. या साड्यांमध्ये क्लासिक कलर कॉम्बिनेशन आहे. दोन कलरच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये या साड्या नेसल्यावर मॉडर्न, स्टायलिश आणि यंग लुक देतात. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये सिक्वेन वर्कचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. हा ब्लाऊज ब्लॅक कलरमध्ये असल्याने तुम्ही तुमच्या अनेक साड्यांवर कॉन्ट्रास्टिंग मॅच करून देखील घालू शकता. या सिंपल, क्लासी, ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या तुम्ही कार्यक्रमामध्ये, पार्टी फंक्शनमध्ये नेसण्यासाठी निवडू शकता. नंबर पाच, सध्या ऑर्गेन्झा साड्याही टॉप ट्रेंडमध्ये आहेत. त्यामुळे मार्केटमध्ये ऑर्गेन्झा साड्याचे न्यू कलेक्शन आलेले आहे. सध्या ऑर्गेन्झामध्ये अशा सॉफ्ट ल्युरिक्स ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या सिंपल जरी दिसत असल्या तरी खूप मॉडर्न आणि हाय क्लास दिसतात. या साडीवर कन्सेप्ट प्रिंट असून मल्टी कलर थ्रेड कांथा वर्क साडीवर केलेले आहे. या साडीसोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्यांमधील आणखीन हा एक न्यू पॅटर्न पहा. या साड्या थ्री डी डिजिटल प्रिंटमध्ये असून मल्टी हँड सिक्वेन वर्कमध्ये या साड्या येतात. मल्टी कलर ब्लाऊज पीसही या साडीसोबत मिळतो. मीनाकारी थ्रेड जॅकवर्डचा हा ब्लाऊज पीस आहे. या साड्या खूपच ट्रेंडी आणि क्लासी वाटतात. तसेच सिल्क ब्रोकेट पैठणी साडीही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या रिच ब्रोकेटमध्ये असून साडीच्या पदरावर आणि काठावर रिच मोराचे वर्क केलेले आहे. फुल जरी वर्कमध्ये या साड्या असल्याने अधिकच सुंदर आणि क्लासी वाटतात. पैठणी साडीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही लग्न समारंभासाठी नक्कीच ट्राय करू शकता. ब्रिडल देखील त्यांच्या लग्नाच्या बस्त्यात ही साडी ॲड करू शकतात. तर मैत्रिणींनो, नवीन साडी घेणार असाल तर अशा एका लेटेस्ट पॅटर्नची घ्या. सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्या. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.